वणीतील देवी मंदिर चौकात सोमवारी रात्री धारदार शस्त्र घेऊन दहशत माजवणाऱ्या तुषार गवे आणि त्याच्या साथीदारांनी परिसरात मोठा गोंधळ घातला. नशेत असलेल्या संशयितांनी मंदिराच्या आवारात घुसून शिवीगाळ, आरडाओरड करत स्थानिकांना धास्तावून सोडलं. यावेळी केबल व्यावसायिक राजेंद्र मढवई हे तेथून जात असताना त्यांनी त्यांना शांत राहण्याचा सल्ला दिला. पण याचा राग आल्याने तुषार गवेने त्यांच्यावर मारहाण केली आणि ठार मारण्याची धमकीही दिली. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. विश्वस्त मंडळाच्या तक्रारीनंतर वणी पोलिसांनी तुषार गवे ह्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतलं. त्यानंतर गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी त्याची शहरातून धिंड काढली.